आजच्या सत्रामधनं एक प्रश्न हा जर नाही आला तर हा MPSCचा महाअपमान असेल. कोणाचा? MPSCचा. याचं कारण लक्षात ठेवायचं, जर तुम्हाला सिलेबस बरोबर माहीत असेल, बरोबर, त्या सिलेबसचं नाव आहे आंतरराष्ट्रीय भांडवल चळवळ, बरोबर ना? तर त्या सिलेबसमध्ये सर्वात मोठी ऐतिहासिक ही घटना मानण्यात येते, ती कोणती आहे थोडं व्यवस्थितपणे घेण्याचा काय करतो मी प्रयत्न. ठीक आहे, इथपर्यंत म्हणजे काय होईल माहिती आहे का, तो टॉपिक म्हणजे व्यवस्थित म्हणजे बरोबर ऐका हा, एक एक शब्दावर आरामात. एक प्रश्न हा एकतर डायरेक्ट हिट करेल, बरोबर, अंदाज तर माझा डायरेक्टच येईल, किंवा जरी डायरेक्ट नाही आला तर एलिमिनेशनला मात्र तुम्हाला नक्की काय करेल, कामी पडेल, बरोबर इथपर्यंत. चला, आज जवळपास सगळ्यांनी एक न्यूज वाचली असेल किंवा घरी गेल्यानंतर वाचणार असाल, ती म्हणजे नंबर 1 इंडिया, बरोबर, युरोपियन, बरोबर, India European free trade agreement, समजलं? Okay, India EFTA European free trade agreement आहे, सिंपल. ओके, नसेल ते एक बघून घ्या स्क्रीनवर, म्हणजे तुम्हाला वाटेल की असं काहीतरी कामात चालू आहे. 100 billion, okay, 10 lakh job in 15 वर्ष, India seals, okay, trade pact with European group, बरोबर, एकदम व्यवस्थित समजून घ्या बरं का. झालं? आता बघा, पहिल्यांदा India EFTA एकदम बेसिक पासून जाऊ. पहिले काय करू आपण, एक सिनोप्सिस बनवून घेऊ का लेक्चरचा, काय बनवून घेऊ एक सिनोप्सिस, बरोबर. चला, म्हणजे सुटला पॉईंट तर मला लक्षात राहते. पहिला पॉईंट बघू आपण, फ्री ट्रेड अग्रीमेंट म्हणजे काय, ठीक आहे. दुसरा पॉईंट मी नाही बघणार, हे कन्सेप्ट शिकवली की लगेच तुम्ही मला सांगणार की सर ओके याचे बेनिफिट काय आहे, समजलं. नंबर 3, इंडियाचे आतापर्यंत, बरोबर, म्हणजे FTA कुठं कुठं आहे, is that clear. Number 4, हा जो केला भारतानं India European free trade agreement, okay, याच्याबद्दल मग आपण सर्वात लास्टमध्ये बोलू, is that clear. पहिले कन्सेप्ट बघू आणि लास्टमध्ये हा अग्रीमेंट बघू. कन्सेप्ट समजली की 50% गोष्टी या सहज सोपी होतात, मला सांगण्याची गरज नाही, तुम्हीच मला पटापट सांगायला काय करता, सुरुवात करता. ओके, सर्वप्रथम बघा युरोपियन फ्री ट्रेड अग्रीमेंट. आता बघा, जेव्हा आपण फ्री ट्रेड अग्रीमेंट म्हणतो, मुक्त व्यापार करार, हा सिलेबसमध्ये येतो, ज्या कंबाईनच्या सिलेबसमध्ये दोन जागी एक शब्द दिला आहे आंतरराष्ट्रीय भांडवल, आंतरराष्ट्रीय भांडवल आणि एका जागी दिला आहे भांडवल, बरोबर ना. तर त्याला प्रमुख नाव आहे आंतरराष्ट्रीय भांडवल चळवळ. ओके, तिथं हा सिलेबसमध्ये येतो. आता बघा, मुक्त व्यापार करार म्हणजे काय, जेव्हा दोन देश किंवा दोन पेक्षा जास्त देश, कळलं? जेव्हा किती देश? दोन देश किंवा दोन पेक्षा काय जास्त देश आपापसामध्ये, बरोबर? दोन देश किंवा दोन पेक्षा जास्त देश आपापसामध्ये व्यापारावर, कशावर? व्यापारावर. व्यापाराचा अर्थ होतो आयात, व्यापाराचा अर्थ होतो निर्यात, बरोबर ना? व्यापारावर जेव्हा कर, त्याला टेक्निकली म्हणतात प्रशुल्क म्हणजे टॅरिफ, बरोबर? जेव्हा दोन किंवा दोन पेक्षा अधिक देश व्यापारावर कर किंवा प्रशुल्क शून्य करण्यासंबंधी व्यापार करतात, करार करतात, त्याला म्हणतात मुक्त व्यापार करार. समजलं? काय करतात? शून्य. आजकाल मुक्त व्यापार करारमध्ये काही वस्तूवर शून्य करतात, काही वस्तूवर कमी करतात, सोबत अजून काही फॅसिलिटी देतात, बरोबर ना? त्यामुळे आजकाल हे टेक्निकली असं म्हणणं चुकीचं होईल की मुक्त व्यापार करार म्हणजे 0% टॅरिफ. असं म्हणा की जेव्हा दोन किंवा दोन पेक्षा अधिक देश आपापसामध्ये व्यापार सवलतीविषयी करार करतात, त्याला म्हणतात मुक्त व्यापार करार. शाबास. उदाहरणार्थ समजा हा इंडिया आहे, हा स्वित्झर्लंड आहे. उदाहरणार्थ भारतामधून स्वित्झर्लंडमध्ये जेम्स अँड ज्वेलरी चालल्या, स्वित्झर्लंडमधनं भारतामध्ये गोल्ड येऊन राहिलं, बरोबर? मग इंडिया काय म्हणतो स्वित्झर्लंडला, अरे बाबा माझ्या जेम्स अँड ज्वेलरीवर तू कर लावून राहिला, तुझ्या गोल्डवर मी कर लावून राहिलो, म्हणजे प्रशुल्क. मग एक काम करू ना, आपण दोघंही कमी करून टाकू ना, म्हणजे काय होईल? म्हणजे काय होईल, आपल्या दोघांमध्ये गोल्ड अँड जेम्स अँड ज्वेलरीचा व्यापार कमी होईल की जास्त? एम्प्लॉयमेंट जनरेशन कमी की जास्त? मॅन्युफॅक्चरिंग कमी की जास्त? त्यामुळे जर आयोगानं कधी असा प्रश्न विचारला, म्हणून तुम्हाला म्हटलं ना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष प्रश्न आपल्या लेक्चरमधनं, जर आयोगानं प्रश्न विचारला पुढीलपैकी कुठला घटक हा व्यापाराला चालना देतो, आणि जर पर्यायामध्ये आलं व्यापार करार, तर विधान चूक की बरोबर? चूक की बरोबर? बाकी पोरं डोकं खाजवत बसेल, एकदम करेक्ट आहे, बरोबर? जर समजा असा प्रश्न एकदमच गेला किचकट घेऊन आडवा तिडवा, पुढीलपैकी कुठला घटक हा व्यापारामध्ये मूल्यवर्धन करतो? काय करतो? मूल्यवर्धन. नंबर 1 व्यापार करार. येस ना? अरे मूल्यवर्धन म्हणजे असं ठेवू नका, मूल्यवर्धन व्हॅल्यू एनरिचमेंटचा अर्थ दोन्ही पकडा, जास्त पण आणि कमी पण. व्हॅल्यू कमी व्हावी म्हणून तर काय करण्यात येते? ट्रेड अग्रीमेंट ना बाबा. Is that clear? मला सांगा मुक्त व्यापार करार म्हणजे कन्सेप्ट समजली एकदम परफेक्ट. आता याच्यामध्ये कधी कधी काय होते, प्रशुल्क म्हणजे कर हे झिरो करतात, सोबत काही अजून काय देतात रे पोरं हो? सवलती देतात शून्य करण्यासोबत. उदाहरणार्थ बाबा या वस्तूवर आम्ही शून्य नाही करू शकत, तो म्हणतो आम्ही याच्यावर शून्य नाही करू शकत, मग ठीक आहे बाकीवर शून्य करू, यावर आपण कमी करू. समजलं? त्याला म्हणतात मुक्त व्यापार करार. मला सांगा कन्सेप्ट कळली? त्यामुळे पहिला पॉईंट आपला क्लिअर, मुक्त व्यापार करार म्हणजे काय. म्हणजेच मला सांगा दुसरा पॉईंट क्लिअर, बेनिफिट्स सांगा पटापट मुक्त व्यापार कराराचे बेनिफिट. नंबर 1, दोन्ही देशामध्ये वस्तू आपाप त्याच्या त्याच्या काय होईल? स्वस्त. नंबर 2, मॅन्युफॅक्चरिंगला काय चालना, रोजगार निर्मिती. नंबर 2, गुंतवणूक कमी की जास्त? जास्त होईल ना, बरोबर. चलो मला फक्त 2 मिनिटं वेळ द्या, इथे कन्सेप्ट आहे एक, काय कन्सेप्ट आहे इथं, बरोबर. जी विचारेल तर फक्त मेन्सला, पूर्वला नाही, बरोबर. कधी शब्द ऐकला का तुम्ही रुल्स ऑफ ओरिजिन? नसेल ऐकला, ऐकला नाही का? अरे रुल्स ऑफ ओरिजिन कधीच नाही ऐकला? कोळंबे सरांच्या, देसले सरांच्या पुस्तकातच आहे हे रुल्स ऑफ ओरिजिन, बरोबर. पण रुल्स ऑफ ओरिजिन, रुल्स म्हणजे नियम, ओरिजिन म्हणजे बाबा जिथं निर्माण झाले. अरे बाबा ज्या इंग्रजी शब्दाचं मराठीमध्ये सोपी भाषांतर होते, ओके, त्याच्याकडे आपण लक्ष देणार का? नाही. ज्याचं भाषांतर होत नाही त्याकडे लक्ष देणार. आणि मग जेव्हा प्रश्न येणार रुल्स ऑफ ओरिजिन म्हणजे काय, मग प्रॉब्लेम होईल. बघा 2 मिनिट, एक छोटी कन्सेप्ट आहे. आता मुक्त व्यापार करार म्हणजे रे दोन देशामध्ये व्यापार सवलती. समजा हा 1 आहे, हा 2 आहे, झालं. हा इंडिया आहे, हा कोण आहे? स्वित्झर्लंड म्हणण्यापेक्षा हा इंडिया आहे, आणि समजा दुसरा घेऊ आपण देश, समजा ऑस्ट्रेलिया आहे, ठीक आहे. आता बघा दोघांनी आपापसामध्ये कर कमी जास्त करण्यासंबंधी करार केला. समजा उदाहरणार्थ ऑस्ट्रेलियामधनं भारतामध्ये जर मोबाईल येत असेल तर त्यावर 0% टॅरिफ उदाहरणार्थ, आणि भारतामधून ऑस्ट्रेलियामध्ये जर ॲग्रिकल्चर जात असेल तर त्यावर 0% टॅरिफ. समजलं? आता मला सांगा, समजा चीनमध्ये बनलेला मोबाईल, बरोबर, इकडे घेऊ का, चीनमध्ये बनलेला मोबाईल जर ऑस्ट्रेलियामध्ये आणला आणि ऑस्ट्रेलियामधून जर इंडियामध्ये आणला तर लॉस कोणाचा? कोणाचा? इंडियाचा. इंडिया म्हणेल अरे बाबा आपण दोघांनी मुक्त व्यापार करार केला किंवा 0% टॅरिफवर व्यापार केला, का बरं? आपल्या दोघांच्या इकॉनॉमीचा काय व्हावा फायदा. पण तू मला सांगा इकडून आणून मला विकून राहिला, तू या दोघांमध्ये गुप्त करार करून टाकला. तू कोणासोबत गुप्त करार केला? चीन सोबत. असं जमणार नाही. आपल्या करारामध्ये रुल्स ऑफ ओरिजिन लागेल. म्हणजे काय? म्हणजे तुझ्या देशात निर्मितच वस्तू ही माझ्या देशामध्ये येईल.
Is that clear? तुझ्या देशामध्ये काय निर्मितच वस्तू माझ्यामध्ये येईल, इतर देशाकडनं इम्पोर्ट केलेली वस्तू मला एक्सपोर्ट करायची नाही. Is that clear? म्हणजे ज्या वस्तूवर लिहून असेल मेड इन इंडिया, तीच वस्तू या सवलतीमध्ये येणार, बाकी वस्तू सवलतीमध्ये येणार नाही. त्याला म्हणतात रुल्स ऑफ ओरिजिन. समजलं? बरोबर? विचारताना सोपा प्रश्न विचारेल, रुल्स ऑफ ओरिजिन म्हणजे काय? Is that clear? तुम्ही म्हणाल रुल्स ऑफ ओरिजिन, लॉजिक आपलं, रूल्स म्हणजे नियम, ओरिजिन म्हणजे निर्मितीचे, म्हणजे याचा अर्थ कोण्या चॅप्टर सोबत येईल हे? RBI, राष्ट्रीय उत्पन्न, नॅशनल इन्कम सोबत वाटते हे. आणि लाव आन्सर. घरी आल्यावर थोडी सिली मिस्टेक होऊन जाईल. हा, कशी होईल? Silly mistake. त्यामुळे परफेक्टच माहीत पाहिजे 2022 नंतरच्या परीक्षेसाठी. 22-21च्या आधी हे चिंदगिरी चालली, दोन असेच उडायचे, दोन पैकी एक शोधायचे. एकदम परफेक्ट. चलो, त्याला म्हणतात काय? Rules of origin. सांगायचं तात्पर्य म्हणजे काय? इंडिया युरोपियन फ्री ट्रेड अग्रीमेंटमध्ये रुल्स ऑफ ओरिजिनचा समावेश केला आहे की बाबा इंडिया, त्याच वस्तू पाठव बरं का ज्या तुझ्या देशात निर्माण होतात, चाकण MIDC मध्ये, वाळूज MIDC मध्ये, बाकीकडल्या पाठवू नको. इंडिया म्हणतो no problem, yes, go ahead. ठीक आहे. आता पुढे बघा, FTA समजलं, बेनिफिट समजलं, इथंच लिहून टाकू रुल्स ऑफ ओरिजिन. ओके, आता बघा इंडियाचे कोणाकोणासोबत FTA आहे. रिसेंटली सर्वात स्ट्रॉंग FTA जर कोणाचा असेल तर तो आहे UAE सोबत. कोणासोबत? UAE सोबत. रिसेंटलीचा, त्याला ETFA नाव दिलाय, बरं, इकॉनॉमिक फ्री ट्रेड अग्रीमेंट, बरोबर ना? कोणासोबत? UAE सोबत. Is that clear? आता बघा इंडियाचा गेम काय आहे, इंडिया का बरं एवढा फास्ट फ्री ट्रेड अग्रीमेंट करून आला ते पण समजून घ्या. भारतामध्ये सर्वात डिटेल लेक्चर, महाराष्ट्रात नाही, कुठं कुठं बे, भारतामध्ये डिटेल लेक्चर चालू आहे, लक्ष दे कुणाल. बघा गेम काय आहे, त्यालाच इंटरनॅशनल रिलेशनच्या भाषेमध्ये म्हणतात स्ट्रॅटेजी काय आहे, बरोबर ना? बघा विषय काय, भारताचा सर्वात मोठा व्यापार भागीदार देश हा आहे अमेरिका, नंबर 1. नंबर 2 वर कोण आहे? China. Is that clear? Number 3 वर, नंबर 3 वर कोण? UAE, शाबास. नंबर 4 वर, अरे सर ओके, कधी नेदरलँड येतो कधी स्वित्झर्लंड येतो, कधी नेदरलँड कधी स्वित्झर्लंड. बघा विषय काय, इंडियाचा चीन सोबत व्यापार हा डेफिसिट आहे, US सोबत व्यापार हा काय सरप्लस आहे, कारण सर्व्हिस स्ट्रॉंग आहे. डेफिसिट का बरं? कारण आपल्या इथं काहीच पिकत नाही, पिकत नाही रे, बनत नाही, म्हणून आपण चीनकडून काय करतो? आयात. प्रॉब्लेम असा आहे, हे जे पहिले दोन देश आहे ना, US आणि इंडिया, सॉरी US आणि चायना, याचा प्रॉब्लेम असा आहे, ह्या दोघांमध्ये सध्या ट्रेड वॉर सुरू आहे.
झालं. त्यामुळे प्रॉब्लेम काय होईल, जर याच्यात या दोघांमध्ये ट्रेड वॉर भडकला तर दोघे ग्रुपिझम तयार करेल. कोणताही ग्रुप स्ट्रॉंग झाला तरी लॉस इंडियाला आहे, कारण सर्व्हिस लंब होईल इंडियाचं. आणि नंबर 2, अरे बाबा डेफिसिट जरी असेल आणि जर चीनमधनं वस्तू येणं थांबलं तर भारतात महागाईचा भडका किती उडेल. एक साधं उदाहरण देतो बरं का, चीननं थोडी जरी गडबड केली ना तर तुमच्या झेरॉक्सचा पेपर आहे ना, ते नोटा छापायला पण झेरॉक्सचे पेपर बा चीनमधून आणले होते, पेपर छापून आलं तर तुझा झेरॉक्सचा पेपर सध्या जेवढे रुपये तुमच्या गावामध्ये असेल ना त्याच्या 10 पट किंमत वाढते. पुण्यामध्ये 1 रुपयाची किंमत 4 रुपये होऊन जाते. एक साधं उदाहरण देऊन राहिलो तुम्हाला, जे इंडियाला परवडेबल नाही आहे. साहजिक याचा फटका परकीय चलनावर बसेल, बरोबर नाही का? म्हणून इंडियाचं म्हणणं काय की बाबा ह्या दोघांना सोडा, कोणाला? US आणि चायनाला, आणि जे खालचे देश आहे त्याला वर आणा. Is that clear? म्हणून आपण UAE सोबत तुम्हाला माहित असेल एकदम जबरदस्त आपले संबंध येऊन राहिले, बरोबर नाही का? जोक नाही ना, म्हणजे तुम्ही सोशल सिक्युरिटी अग्रीमेंट केलाय आणि मुक्त व्यापार करार पण केलाय, आणि त्याच्या खाली जे देश आहे यांना आपण वर आणण्याचा काय करतो प्रयत्न, टू रिप्लेस ट्रेड. ट्रेड काय करा, रिप्लेस करा. आणि म्हणून आपण युरोपियन देशासोबत काय केला, हा मुक्त व्यापार करार केला, ज्यावर डिटेल मी 2 मिनिटात बोलतो पुढे, सखोलपणे घेऊ आपण, तणाव घेऊ नका. Is that clear? त्यामुळे पहिला स्ट्रॅटेजी कळली इंडियाची. आता दुसरी स्ट्रॅटेजी बघा. हा कोण आहे रे? हा कोणता देश आहे? कोण आहे बे? अरे सेंटरमध्ये लिहिलं ते इंडियाच लिहिलं मी. ओके, मेरा भारत महान, शाबास, इंडिया. तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, इंडियाचा हा जे साऊथ ईस्ट एशियन कंट्री आहे, बरोबर, ज्याला आपण आशियान नेशन म्हणतो. कोणते नेशन? आशियान, ज्यामध्ये 10 देश आहे, यांच्यासोबत मुक्त व्यापार करार आहे आणि तो सक्सेसफुल आहे. डिसेंबर 2008 म्हणजे 2009 मध्ये हा मुक्त व्यापार करार झाला होता आणि हा सक्सेसफुल आहे. Is that clear? पण प्रॉब्लेम आहे एक, काय तर जुनी गोष्ट आहे, 1991 मध्ये असाच भारताचा कोणासोबत तरी एक सक्सेसफुल व्यापार ट्रेड होता, त्याचं नाव होतं USSR. पण अचानक त्या USSRचं विघटन झालं, त्यामुळे भारतामध्ये काय आलं, चलनविषयक संकट. उद्या मला सांगा, या आशियानवर संकट आलं तर अगेन इंडियाचा व्यापार हा प्रॉब्लेम मध्ये येईल. अरे 91 मध्ये जेव्हा आशियानचं विघटन झालं, USSRचं विघटन झालं, हा एक 16 देशांचा एक गट होता रशियाच्या नेतृत्वाखाली, ज्यामधून 15 देश फुटून बाहेर आले होते, बरोबर. त्यानंतर तुम्ही आशियानसोबत व्यापार केला, त्यालाच म्हणतात लुक ईस्ट पॉलिसी.
आता मला सांगा, जर याचंही विघटन झालं तर कोणाचं? आशियानचं. म्हणून भारत काय करतो? रिप्लेस मार्केट बघतो की बाबा जास्त व्यापार नको, थोडा थोडा सर्वांसोबत करू. ओके. भारतानं 91 मध्ये आशियान देशासोबत व्यापार करण्यासाठी जे धोरण अवलंबलं त्या धोरणाला म्हणतात लुक ईस्ट पॉलिसी, बरोबर. या अंतर्गत आशियान सोबत, या अंतर्गत जपान सोबत आपण मुक्त व्यापार करार केलेले आहे. आशियान आणि कोण? जपान. आता भारताची स्ट्रॅटेजी आहे, बरोबर, ती म्हणजे काय? लुक ईस्ट नाही, लुक काय? वेस्ट. वेस्ट मध्ये पहिला देश आहे ज्याला म्हणतात GCC, gulf cooperation council, यांच्यासोबत चर्चा विचाराधीन आहे. ओके. लुक ईस्ट अंतर्गत सेकंड नंबर येतो युरोपियन युनियन, बरोबर, ज्यामध्ये सध्या टोटल किती देश आहेत? 72. किती अरे? 27, बरोबर ना. यासोबत चर्चा विचाराधीन आहे, म्हणजे गोईंग आहे, going on, going on. Problem काय झाला, जो मिडिएटर होता तोच दुसऱ्या पक्षात चालला गेला. ते कसं वंचित बहुजन आघाडी अशोक चव्हाण मार्फत काँग्रेससोबत डील करत होती की बा आपण आघाडी करू, हे करू, अशोक चव्हाणच बीजेपी चालले गेले, आहे नाही का? तसं हे झालं. आपण ब्रिटन सोबत चर्चा करत होतो, युरोपियन युनियन सोबत, ब्रिटनच एक्झिट झाला, दुसऱ्या पक्षात गेला बीजेपीत, त्यामुळे ते फसलं. Is that clear? आफ्रिकेसोबत तर काही प्रॉब्लेमच नाही, पैसेच नाही त्यांच्यावर, काही विकत घेणार आहे, बरोबर. पण चर्चा चालू आहे कोणासोबत? आफ्रिकन युनियन सोबत. एकदम परफेक्ट. आणि या स्ट्रॅटेजी अंतर्गत भारतानं काय केलं तर, बरोबर बघा, इथं आता प्रश्न किचकट होईल. या युरोपातील ओके एक संघटन आहे चार देशाचं, चार देशाचं, की जे देश या 27 मध्ये नाही आहे, कळलं का? बरोबर आहे का? ज्या चार देशासोबत आपण मुक्त व्यापार करार केलाय ना आज, ते चार देश या युरोपियन युनियनचा पार्ट नाही, ते वेगळे पार्ट आहे, बरोबर. याच्यासोबत आपण केला free trade agreement. It means इंडियाचं लुक वेस्ट पॉलिसीचं डोअर आता ओपन झालं. एस किनोरे, हे डोअर ओपन झालं आता या देशा माध्यमातून. विषय कळलं? यांच्यासोबत स्वतंत्रपणे चर्चा सुरू आहे आपली, कोणासोबत? युरोपियन युनियन सोबत. पण हे जे चार देश आहे ना, हे स्वतंत्र संघटन आहे, जस्ट लाईक जसे हे 10 देश आहेत. अरे कळलं का रे? आता मला सांगा, तो हे देश आहे कॉन्टॅन, काय रे नाव त्याचं, काय रे, एक देश आहे त्याच्यात, सांगतो त्याचं प्रोनाऊन्सिएशन. आता त्याला काही जगातला 6व्या क्रमांकाचा स्मॉलेस्ट कंट्री आहे तो. भारताला काय फायदा? अरे भारताला फायदा नाही, पण तो संघटनेमध्ये आहे ना तो. अरे कळलं का रे? इथं गेम दोघांसोबत आहे फक्त, स्वित्झर्लंड आणि नॉर्वे.
ह्या दोन देशासोबत, पण त्या दोघांसोबत दोन फ्री आले ना ते. अरे कळलं का? सांगतो तुम्हाला इथपर्यंत. म्हणजे पहिल्यांदा मला सांगा, हा एग्रीमेंट का बरं इम्पॉर्टंट आहे? समजलं तुम्हाला काय इम्पॉर्टंट? लुक वेस्ट अंतर्गत पहिल्यांदा मला सांगा आपलं डोअर काय झालं? ओपन झालं. याच्यासोबत चर्चा आपली सुरू आहे. आणि ज्या दिवशी युरोपियन युनियन सोबत चर्चा आपली पूर्णत्वात जाईल, ओके, जे आपलं स्वप्न आहे, आपलं म्हणण्यापेक्षा मोदीजीचं म्हणू का? काही राग येईल कोणाला? नाहीत ना? हा, येईल का? आपलं की मोदीजीचं वे, सगळ्यांचं. इंडियाच्या इकॉनॉमीला किती नंबरवर आणायचं आहे? 3. अशी बी येणारच आहे ती. का? कारण जपान आणि जर्मनीमध्ये काय आहे? रिसेशन आहे. अरे ते दोन खाली म्हणजे आपण वर ना बे. अरे कळलं का? तर मला सांगा, या माध्यमातून अजून हातभार लावेल. काल तुम्हाला माहिती असेल, हे न्यूज आज फ्रंट पेजला आहे बरं का. अदरवाईज इकॉनॉमिक्स न्यूज फ्रंट पेजला येईल की पॉलिटीची न्यूज, हे प्रत्येक न्यूजपेपरच्या पहिल्या पेजवर आहे, प्रत्येक याच्या, कारण हे ऐतिहासिक आहे. काय ऐतिहासिक आहे त्याची चर्चा आता आपण मी कोअरमध्ये करणार आहोत. चला इथपर्यंत समजलं? हा चला इंडेक्सवर या पटापटा. चला हे समजलं, हे समजलं, चला हे समजलं, India EFTA पूर्ण. आता बघा India okay EFTA European okay sorry free trade agreement. पहिले थोडे थोडे त्याला काय करू आपण, यातले जे थोडे थोडे जे बेसिक्स आहे ओके ते बघा. पहिल्यांदा बघा किती देशासोबत करार आहे? 4. पहिला आहे स्वित्झर्लंड. पहिला कोण आहे? स्वित्झर्लंड. नंबर 2 लक्षात ठेवायचं लिंकेस्टाईन. समजलं? कुठला स्टाईन? लिंकेस्टाईन. एक मोठा सिंगर आहे, त्याला लिंकन पार्क म्हणतात, माहिती आहे तुम्हाला? लिंकन पार्क, त्याचा असं सीन आहे, लय मोठा सिंगर आहे. तुम्ही काय वाचत ना हॉलिवूडचे गाणे ऐकत नाही का? नाही का? जाऊ दे. हा, लिंकन लय डेंजर लिंकन भारतात आला होता तो. बघ नॉर्वे आणि आईसलँड हे किती आहे? 4. आता याच्यात बघा, याचं नाव बी वाचता येत नाही भाऊचं, लिंकेस्टाईन हा जगातला 6व्या क्रमांकाचा सर्वात छोटा देश आहे. आता हे काय फायदा? पण ते अरे मला सांगा, पालक भाजी सो सांबार पिऊनच जातो ना. हे 4 संघटन आहे आणि हे 4 is not a part of European Union. हे लक्षात ठेवायचं बरं का. आयोग बरोबर प्रश्न विचारताना असाच विचारेल. मेन आपला कार्यक्रम आहे नॉर्वे आणि कोणासोबत? स्वित्झर्लंड, या दोघांसोबत. कारण स्वित्झर्लंडमधनं इंडियामध्ये मोठ्या प्रमाणात काय येते? गोल्ड आणि बिस्किट आणि चॉकलेट. तो नेस्ले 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 त्याचं मॅन्युफॅक्चरिंग स्वित्झर्लंडमध्ये आहे.
कळलं का? आणि नंबर 2 कोण? नॉर्वे. आणि इथं जाते आपलं फार्मास्युटिकल, बरोबर? तिकडून येते कॉस्मेटिक. हे दोन हे आहे ना, लिंकेस्टाईन आणि आईसलँड, हे म्हणजे फक्त बस गर्दी जमवासाठी. का बरं दोन सोबत दोन फ्री आले? कारण चार देशांचं काय हे संघटन आहे आणि इंडियाचा या दोघांसोबत ट्रेड डेफिसिट आहे, बरोबर? आता बघा भारत काय म्हणतो. सर्वात महत्वाचं, मोदीजी आलेले आहे, फोटो बिटो लावलेला आहे, बरोबर? हे तिथं त्यांच्या ट्विटरवरून घेतलेलं आहे मी. सर्वात महत्वाचं काय माहितीये का? हा जगातला पहिला असा करार आहे, जगातला पहिला की जो टार्गेट बाउंडिंग आहे. नाही समजलं? उदाहरणार्थ जसं तुम्ही पुण्यात आले, आले का रे, आले का रे पोरो? पुण्यात आल्यानंतर तुम्ही बाइंडिंग करून टाकलं की पुढच्या 15 वर्षामध्ये मी पास होणार. अरे सर 15 नाही, यांचं टार्गेट आहे. हे टार्गेट बाउंडिंग आहे की पुढच्या 15 वर्षामध्ये, किती वर्षामध्ये? 15 वर्षामध्ये आम्ही $100 बिलियन आमचं काही न्यू ट्रेड ऑर इन्व्हेस्टमेंट, बरोबर? एवढं झालं तर इंडियामध्ये 1 मिलियन काय निर्माण होईल? जॉब. अरे कळलं का रे? तर 15 पैकी हे जे 10 बिलियन आहे ना, तर पहिल्या 10 वर्षामध्ये आम्ही 50 बिलियन करू आणि पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही किती करू? 50 बिलियन. कळलं? आणि जर काही गडबड झाली तर थोडा बफर झोन पण ठेवलेला आहे. मी तुम्हाला वाचून दाखवतो बघा. 50 बिलियन विदिन 10 वर्ष आणि अनादर 50 बिलियन ओके विदिन नेक्स्ट किती? 5 वर्ष. असं झालं तर भारतामध्ये किती मिलियन जॉब निर्माण होईल? 1 मिलियन. मला असं वाटलं दोन्ही देशात होईल का? नाही, इन इंडिया म्हणते. Is that clear? आणि जर नाही झालं तर 3 वर्ष ग्रेस पिरियड आहे, म्हणजे पुढची 3 वर्ष आम्ही पुन्हा चर्चा करू की बा का पास झालो नाही आम्ही 15 वर्षानंतर. हा किती वर्ष ग्रेस पिरियड आहे? 3 वर्ष. Is that clear? एक एक बेसिक जाऊ. मला सांगा एकूण किती देश? 4. शाबास. मी तर टिक करून आणलेला आहे, म्हणजे तुम्हाला सोपी जाईल म्हणून. First time in history of FTA binding commitment on investment promotion and काय जॉब क्रिएशन. ही जगातलाच पहिला करार आहे, भारताचा नाही, कोणाचा? जगाचा पहिला करार आहे बरं का, जोक नाही. 2024 मध्ये 64 देशामध्ये निवडणुका होत आहे बरं का. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या प्रकारचं अग्रीमेंट होणं हे इंडियाची क्रेडिबिलिटी दाखवते, हे लक्षात ठेवा. कोणी जोखीम घेत नाही बरं का निवडणुकीच्या वेळेस. त्याला काय म्हणतात? ठीक आहे, निवडणूक झाली, सरकार आलं, कोणतंही येऊ, स्थिर सरकार आलं, FTA झाला, नो प्रॉब्लेम. आणि या चर्चा 2008 पासून सुरू आहे. 8 पासनं 13 मध्ये या चर्चा थांबल्या होत्या, कारण सरकार बदललं आणि मोठे घोटाळे बाहेर आले होते. पुन्हा 23 मध्ये याला रिझ्युम केलं, म्हणजे पुन्हा स्टार्ट केलं. आणि लगेच आपले सक्सेसफुल मंत्री जे दोन आहे केंद्रामध्ये, एक म्हणजे नितीन गडकरी साहेब आणि दुसरे म्हणजे पियुष गोयल, हे मोस्ट सक्सेसफुल मिनिस्टर आहे बरं का. याला कोणतंही काम द्या, that is a number 1.
पियुष गोयल आपली रिन्युएबल मिनिस्टर होते, अपारंपरिक ऊर्जा मंत्री. मला सांगा, सगळं इथेनॉलचं, सौर ऊर्जाचं लाईट बंद चालू करण्याचं target is a achieve. India achievable आहे बरं का. आणि सध्या ते आपले व्यापार मंत्री आहे, कॉमर्स मिनिस्टर आहे. कोण? पियुष गोयल. आणि त्यांच्या काळामध्ये अनेक रेकॉर्ड ब्रेक झाले बरं आपल्या इथं. पहिल्यांदा India cross 600 billion trade within 15 दिवस आधी, नाही हप्ताभर आधी. किती billion? 600. First time forex okay increase किती बिलियन? 600. हप्त्याभरात नंतर कमी झाला तो भाग वेगळा, सांगला काय वा, लगेच कमी झालं होतं, पण 600 बिलियन काय केलं? अरे प्री पास झालो दोन वेळा भाऊ, मेन्स नाही निघाल तो भाग वेगळा. किती बिलियन? 600. रेकॉर्ड ते ना आपल्या नावानं. किती प्री? 2 असा येतो. चला ठीक आहे इथपर्यंत. तर या तऱ्हेनं त्याला काय म्हणतात की त्यांनी हे केलं. आता बघा पटापट. ओके, 100 बिलियन मी तुम्हाला बोललो. हा सर्वात महत्वाचं याच्यात काय आहे, ह्याकडे घ्या. टू वे ट्रेड सध्या 18 बिलियनचा आहे 2022-23 मध्ये, बरोबर? आणि 21-22 मध्ये किती होता? 27. अरे कळलं का रे? हा न्यायचा आहे किती? 100. आणि इंडियाच्या बाजूने डेफिसिट आहे. इंडियाला काय डेफिसिट आहे. एकदम परफेक्ट रे. चला अरे सांगतो सगळं. चलो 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 चलो. 4 युरोपियन नेशन, हे झालं, हे झालं, हे झालं. हा पुन्हा पॉईंट बघा. सेकंड सर्वात महत्वाचं यात बघा काय आहे. यामध्ये पहिल्यांदा कोणत्या तरी अग्रीमेंटमध्ये आपण ह्युमन राईट्स आणि रुल्स ऑफ ओरिजिन ओके ला काय दिली आहे मान्यता. रुल्स ऑफ ओरिजिन समजलं? आणि ऐका, याच रुल्स ऑफ ओरिजिन मुळे लक्षात ठेवायचं, इंडिया आणि युरोपियन युनियन यांचा व्यापार थांबलाय. युरोपियन काय म्हणतात, अरे भारत बाबा प्रॉब्लेम नाही, तुम्हारे साथ प्रॉब्लेम नाही. तो डायलॉग आहे सलमान खानचा, नाही वाटते, जाऊ द्या. प्रॉब्लेम त्यासोबत नाही, प्रॉब्लेम आहे चीनच्या वस्तू जर विकल्या तर इथं. भारत म्हणतो नाही नाही, रुल्स ऑफ ओरिजिनला मी मान्यता देत नाही. इंडियाला माहिती आहे ना बाबा, माझ्याजवळ विकायलाच काही नाही. अरे आता तर कुठेतरी वस्तू दिसायला लागला इंडियात प्रोडक्ट लिंक इन्सेंटिव्ह स्कीम अंतर्गत. नाही तर इंडियाची हालत लय खराब आहे 2016च्या आधी, 17च्या आधी. त्यामुळे इंडियाचा गेम कसा होता, चीनमधनं आणणे का, इधर विकणे का, आणि तिथून प्रॉफिट कमवणे का, आणि चीन सोबत डेफिसिट कमी करणे का. समोरचा म्हणते ते नाही जमणार, त्यालाच म्हणतात रुल्स ऑफ ओरिजिन. म्हणून हा मागच्या 30 वर्षापासनं मुक्त व्यापार करार थांबून आहे युरोपियन युनियन सोबतचा. लेक्चर झेपून राहिलं ना? हा की जास्त झालं, ओव्हरडोस होऊन राहिलं का? हा समजून राहिलं ना? हा नाही, मी त्याला काहीच करू शकत नाही. नाही तुम्हाला समजावं, बिटुकल्या बिटुकल्या चौथीला पोरासारखं शिकविल. हा 4 देश, गेला. अरे आज ट्रेड शिकलो आणि येते चार वाक्य मग परीक्षेत, एक फॅमिलियर आणि दोन अनफॅमिलियर. आला बाहेर फुल शिव्या मास्तरला. आता तू एक हमाईन बाबा ते करून घेणं ते. चला कळली इथपर्यंत. तर या तऱ्हेनं या सर्वात महत्वाचं आहे ते, ठीक आहे. आणि पहिल्यांदा लिगली हा बाइंडिंग आहे आणि कोण्या ग्रुप नंतर हा 2007 नंतर हा पहिला झालेला अग्रीमेंट आहे ऍज अ ग्रुप सोबत. त्याच्या मधात फक्त देशासोबत केले आपण. कोणासोबत केले? देशासोबत. याचं लोकेशन जर बघितलं तर जवळजवळच आहे देश आहे. ओके, स्वित्झर्लंड, नॉर्वे, नाव काय त्या बाबूचं काय, लिंकनस्टाईन, बरोबर नाही का? ते लिंकन पार्क लक्षात ठेवायचं. ते माहित नाही तुम्हाला खरंच ते? हा? ते भाईला अब्राहम लिंकन माहिती आहे म्हणते. अरे वा, जाऊ दे आता. आणि त्यानंतर चौथा म्हणता नॉर्वे, ठीक आहे ना, या देशात आईसलँड, ठीक आहे, झाली चार. हा, स्वित्झर्लंडकडनं काय गोल्ड, आपण काय पाठवतो? Gems and jewellery and service. Okay, इथपर्यंत. बाकी दोघांसोबत काहीच नाहीये. चला मला सांगा, कळलं बरोबर? सगळे पॉईंट क्लिअर? 1, 2, 3 आणि किती? 4. काही प्रश्न? आकडे काय लक्षात ठेवायचे आहे? 100, 1 बिलियन, 15 वर्ष, पहिल्या 10 मध्ये किती? 50, पुढच्या 5 मध्ये 50, किती देश? 4. 4 तर लक्षात राहील जाईल म्हणा, त्यात काही तणाव नाही ते, ठीक आहे. सध्या यांच्यासोबत आपला व्यापार काय डेफिसिट आहे. हा, ह्युमन राईट्स ना, की बाबा तुझ्या वस्तूमध्ये तू बालकामगार काम करायला लावत असतील तर ते पण घेतलं, असं पण होणार नाही, ठीक आहे. त्याला नॉन टॅरिफ बॅरियर म्हणतात. आपण शिकलो ना बेसिकमध्ये रे बाबा, असं का बरं करता? अजून आपले आंबे का बरं अटकवले? आंबे आंबे त्यात कीटकनाशक आहे म्हणते. शेतकरी म्हणतो मी थोडी टाकले, अरे मग फवारणी केली ना तू, तेच कीटकनाशक आहे, त्याला नॉन टॅरिफ बॅरियर म्हणतात. आणखी सगळं परफेक्ट, सगळं इंडेक्स. हा विचारा ना, काही पण विचारा. या ऑनलाईन वाल्याला समजलं का रे सगळं? चला थांबायचं. हा चलो डन. शाबास.